Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सुमित्रा देवाजवळ बसून प्रार्थना करत असते आणि शरूकडनं खूप मोठी चूक झालेली आहे, पण ती तरी बिचारी काय करणार, तिच्या पदरी बाळ पडत नाहीये, त्यासाठी तिने ही मोठी चूक केली. खरं तर तिची खूप मोठी चूक आहे, पण तिच्या सासरच्यांनी म्हणजेच तिच्या सासूने आणि तिच्या नवऱ्याने तिला या सगळ्यासाठी माफ करावं. मी आजपर्यंत खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, मला त्याचं काहीच फळ देऊ नको देवा, पण त्या सगळ्याचं फळ जे आहे ते माझ्या मुलीला दे, कारण माझी मुलगी बिचारी खूप मोठ्या संकटातून जात आहे. तेवढ्यातच तिथे आता जानकी येते. जानकी तिथे आल्यानंतर सुमित्रा जानकीकडे पाहून रडू लागते आणि जानकीला म्हणत असते की तुझ्यावर ना माझा विश्वास हळूहळू उडत चाललेला आहे, तुझं काय चाललेलं आहे, तुला मी किती वेळा सांगितलं आहे की तू असं वागत जाऊ नकोस, पण तू तसंच करतेस. कोणावर नाही इतका माझा तुझ्यावर विश्वास आहे जानकी, पण प्रत्येक वेळेला तू ह्या सगळा विश्वास खोटा ठरवतेस. तुला काहीच गरज नव्हती त्या शरूला पाठीशी घालायची. शरूला तू कान उघडून व्यवस्थितपणे जर काहीतरी शिकवलं असतंस ना तर शरूने इतकी मोठी मजल गाठलीच नसती. आज बघितलंस ना काय झालंय, तिचा संसार उद्ध्वस्त व्हायला आलेला आहे. त्यावर जानकी आता सुमित्राला समजावते आणि सुमित्राला म्हणत असते की आई, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, या सगळ्यातना नक्कीच मार्ग निघेल, पण तुम्ही असा त्रास करून घेतला तर काही व्यवस्थित होणार आहे का? नाही ना. मग मी सगळं काही ठीक करते, तुम्ही काळजीच करू नका. असं बोलून जानकी सुमित्राला आता जवळ घेते आणि तिच्या मनात आता तो राग दिसत असतो आणि त्यामुळेच आता त्या रागाचा बदला घ्यायचा हेच तिने आता ठरवलेलं असतं. तर इकडे मात्र शरू जे आहे ती मात्र विक्रांतसोबत बोलत असते आणि म्हणत असते की मी खरंच तुम्हा सगळ्यांना खूप त्रास दिलेला आहे, स्पेशली आईंना आणि त्याचसोबत तुलासुद्धा तुमच्या भावनांशी मी खेळलेली आहे. आणि असं बोलून शरू रडत असते. विक्रांत तिला आता समजावत असतो आणि म्हणत असतो की ज्या गोष्टी झाल्यात त्याचा आता जास्त विचार करत बसू नकोस, त्याच्याने तुलाच त्रास होणार आहे. पण आता इकडे मात्र शरू जी आहे ती आता विक्रांतला म्हणत असते की विक्रांत, तुला एक गोष्ट सांगू का, माझ्यामुळे जर तुला बाळ होत नसेल ना, तुला बाळाची स्वप्न असतील, आईनासुद्धा वाटत असेल की त्यांना नातू हवाय, तर त्यांची ती स्वप्न पूर्ण करायला नक्कीच तू दुसरं लग्न करू शकतो, मग त्या बायकोला बाळ होईल आणि मग तुझी आणि आईची इच्छा पूर्ण होईल. त्यावर विक्रांत शरूला म्हणतो की शरू, सगळं हे तू काय बोलतेस, हे बोलण्यासारखं तरी आहे का? प्लीज असं काहीच बोलू नकोस, मला नाही आवडत हे सगळं बोललेलं. तर त्यावर आता इथे मात्र शरू म्हणत असते मग मी तुझी मनापासून माफी मागते, माझ्याकडनं चूक झाली आहे विक्रांत, खरंच मी तुला म्हणते. त्यावर आता विक्रांत देखील तिला समजून घेत असतो. तर आता आईला कसं समजवायचं हा मोठा प्रश्न जो आहे तो मात्र आता तिच्यासमोर असतो. विक्रांतने आता तिला समजून घेतलेलं असतं, त्याचसोबत विक्रांत आता तिला जवळ देखील घेतो. तर इकडे मात्र जी जानकी असते आणि ऋषिकेश असतो त्यांना कळत नसतं की आता या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा, कारण आता घरात जे काही वाद झालेले असतात त्यामुळे शरूच्या घरातलं वातावरण हे खूपच विचित्र असणार आहे. शरूच्या घरी नेमकं काय चालू असेल, शरू कशातना फेस करत असेल, हेच प्रश्न आता जानकी आणि ऋषिकेशला पडलेले असतात आणि म्हणूनच दोघंही जण त्या गोष्टीचा विचार करतात. त्याच वेळेला जानकीच्या डोक्यात एक कल्पना येते आणि जानकी याबद्दल ऋषिकेशला सांगते. खरं तर ओवीचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने दोन्ही कुटुंब पुन्हा एकत्र येऊ शकतात याविषयीचं प्लॅनिंग तिने केलेलं असतं आणि ते प्लॅनिंग जेव्हा ती ऋषिकेशला सांगते तेव्हा ऋषिकेशला सुद्धा हे खूप जास्त आवडतं. ऋषिकेश देखील म्हणतो, तू म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे, आपण हे प्लॅनिंग करूया आणि हे प्लॅनिंग करायला आपल्याला खरंच आवडेलसुद्धा. आणि त्यानंतर आता हे सगळं प्लॅनिंग केलेलं ऐकूनच ऋषिकेशला जानकीचा खूप जास्त हेवा वाटू लागतो आणि त्याच वेळेला तो जानकीला जवळ घेतो. तेवढ्यातच ओवी तिथे येते. ओवी तिथे आल्यानंतर त्या दोघांनाही म्हणते, आई बाबा तुमचं काय चाललेलं आहे, तुम्ही दोघंही जण एकमेकांना जवळ घेताय आणि मला सोडलंय तुम्ही बाजूला. त्यावर आता दोघंही जण ओवीला सुद्धा जवळ घेतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ओवीला जाग येते ना तेव्हा ओवीच्या बाजूला आधीच गिफ्ट ठेवलेलं असतं आणि ते गिफ्ट बघून ओवी ही जी आहे ती खूप जास्त खुश होते. ओवी ते गिफ्ट बघते आणि म्हणते, हे गिफ्ट मला कोणी दिलेलं आहे? तेवढ्यातच जानकी आणि ऋषिकेश तिथे येतात आणि म्हणतात की हे गिफ्ट आम्ही तुला दिलेलं आहे, तुला आवडलंय का तर बघ. त्यावर आता ओवी म्हणत असते की आज सकाळीच वाढदिवसाच्या दिवशी इतकं छान असं गिफ्ट मिळालेलं आहे तर नक्कीच पुढे खूप छान छान गिफ्ट्स असतील. आणि जानकीने खास तिच्यासाठी ग्रीटिंगसुद्धा बनवलेलं असतं आणि ते ग्रीटिंगसुद्धा आता ओवीला खूप जास्त आवडतं. आता जानकी आणि ऋषिकेशने जे काही प्लॅनिंग केलेलं असतं त्याबद्दल आता ते लगेचच सांगू लागतात ओवीला आणि ओवीसुद्धा म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तसं मी सगळं काही करायला तयार आहे. तर इकडे आता जी ओवी असते ती खूप जास्त खुश असते आणि जानकीला सुद्धा आनंद वाटत असतो. तर इकडे घरी शरू बसलेली असते आणि त्यामुळे तिला झालेल्या प्रकरणाची आठवण येत असते. तिच्यासोबत जे जे काही काल घडलं ते सगळं काही तिला आठवत असतं आणि त्यामुळे ती खूप जास्त अस्वस्थ असते. तिचा कशातही मूड लागत नसतो. तेवढ्यातच तिच्या फोनवर जानकी कॉल करते. जानकी जेव्हा शरूला कॉल करते तेव्हा शरू खूपच रडत असते, परंतु ती जानकीला तसं दाखवत नाही.
जानकी म्हणत असते की काय झालं शरूवंच? तर आता शरू म्हणत असते की काहीच ठीक नाही आहे, कारण आईसुद्धा पुन्हा घरी जायला निघालेले आहेत गावी आणि त्यामुळे त्यांची पॅकिंग वगैरे सगळी काही झालेली आहे. त्याचसोबत मी काय करू मला कळत नाही आहे, सगळीजणं नाराज आहेत. त्यावर मात्र जानकी शरूला म्हणत असते की तू काळजी करू नकोस, यावर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल आणि तो मार्ग मी शोधून काढलेला आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊच नको असं देखील जानकी शरूला सांगते. त्यावर शरूला देखील थोडं हायसं वाटतं, तिला कळून चुकतं की नक्कीच आता काहीतरी होईल जेणेकरून सगळं काही व्यवस्थित होईल. त्यामुळे आता जानकी काय प्लॅनिंग केलेलं आहे याबद्दल शरूला सांगत नाही, पण मात्र थोडा दिलासा मात्र तिच्या मनाला देते, जेणेकरून ती जे काही टेन्शनमध्ये असेल तर त्यातून ती बाहेर यायला हवी. इकडे मात्र ऐश्वर्या जी आहे ती मात्र आता सारंगवर भडकलेली असते, कारण सारंगने पावली मागवलेली असते. ऐश्वर्या सारंगला म्हणत असते पुरे करा हा तुमचं. आता सारंगने खूप सारे गिफ्टसुद्धा मागितलेले असतात. ऐश्वर्या म्हणते सारंगला की तुमचं नेमकं काय चाललंय मला कळेल का? त्यावर सारंग म्हणतो अरे तुम्हाला माहीत नाही ना, आज ओवीचा बड्डे आहे, आपली ओवी परिबाळ तिचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी ही सगळी तयारी सुरू आहे. त्यावर मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते की घरात काय चाललंय आणि तुमचं वाढदिवस सेलिब्रेशन चाललंय. त्यावर सारंग म्हणतो की हे वाढदिवस सेलिब्रेशन मला कोणीतरी सांगितले, त्या नियमाने मी कामं करतोय, कारण हे करायचं घरात ठरलेलं आहे जानकी आणि ऋषिकेशचं, असं आजी येऊन बोलतात. पण आता ऐश्वर्या म्हणत असते की घरात वातावरण काय आहे, कालच काय झाले, मग नानांनी हे सगळं करायला परवानगी कशी दिली? त्यावर मात्र आता आजी म्हणत असते की परवानगी द्यायची काय, हे जे घर आहे ते ऋषिकेशच्या नावावर आहे, मग त्यांना जे हवं तेच करणार आहेत ना ते, असं बोलल्यानंतर ऐश्वर्या आता रागातच पाहू लागते. तर इकडे ऋषिकेश आणि ओवी हे ठरलेल्या प्लॅननुसार शरूच्या घरी येतात. त्याच वेळेला आता ओवीला जो आहे ऋषिकेश म्हणतो की आपल्याला ठरल्या प्लॅनप्रमाणे करायचं आहे, लक्षात आहे ना? त्यावर ओवी म्हणत असते की हो बाबा लक्षात आहे, आता दाराची बेल वाजवा तरी. तर आता दाराची बेल वाजवताना सुद्धा ऋषिकेश घाबरत असतो, पण आता ओवी जी आहे ती दार असंच वाजवते. त्याबरोबर आता इकडे मात्र शरूच्या सासूबाई दार उघडतात. त्याच वेळेला आता ओवी त्यांना पाहते. ओवी म्हणते आजी आम्ही आलेलो आहोत, आम्हाला आत नाही बोलवणार का? त्यावर तुम्ही इथे का आलात असा प्रश्न पहिल्यांदाच ओवीला न करता तिने ऋषिकेशला केलेला असतो. पण ऋषिकेश या सगळ्यात काहीच बोलत नाही, तर ओवीलाच त्याने सगळं काही सांगून आणलेलं असतं. ओवी आता गेल्या गेल्या लगेचच आजीचा हात धरते आणि आजीला म्हणते आजी तुम्हाला आतमध्ये बोलवणार नाहीस का? त्यानंतर आता इकडे मात्र त्या आजीला सुद्धा म्हणजे शरूच्या सासूला सुद्धा खूप छान वाटतं. त्याच वेळेला आता ओवी जाऊन तिचा आशीर्वाद घेते. तर आता ती सासूबाई जी आहे शरूच्या त्या म्हणू लागतात की काय झालं हे, तू का माझे आशीर्वाद घेत आहेस? त्यावर आता ओवी सांगत असते की माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी आईने सांगितलेलं आहे की सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे. ओवीने आता येताना आता त्यांच्यासाठी चॉकलेटसुद्धा आणलेलं असतं आणि ते चॉकलेट देताना ती सांगते हे खास तुझ्यासाठी आणि हे शुगर फ्री चॉकलेट आहे. त्यावर आता तिलासुद्धा खूप आनंद होतो आणि त्यांना आता काल काय झालेलं आहे त्या गोष्टीची जाणीवसुद्धा नसते. ओवी आता त्यांना सांगत असते की आज माझा वाढदिवस आहे तर प्लीज तुम्ही सगळीजणं याल ना माझ्या वाढदिवसाला संध्याकाळी. त्यावर आता इकडे मात्र शरूच्या सासूबाईंचा नाईलाज होतो, कारण ओवीने एकदमच प्रेमाने त्यांना सांगितलेलं असतं, त्यामुळे नाही बोलायचा चान्सच उरत नाही. आता वाढदिवसाच्या दिवशी सगळेच जण एकत्र जमलेले असतात. तेवढ्यातच आता शरू, विक्रांत आणि मालती काकू देखील येतात आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र विक्रांत आल्यावर म्हणतो की ही मुलं आपल्या ओवीच्या स्कूलमधले आहेत का? त्यावर जानकी म्हणत असते की नाही, ओवीच्या स्कूलमधले हे फ्रेंड्स नाही आहेत, ना इथे आजूबाजूचे आहेत. ही मुलं जी आहेत ती अनाथ आश्रमामधली आहेत आणि त्याच वेळेला आपण अनाथ आश्रमामधल्या मुलांमध्ये सुद्धा आपण जवळचीच आपली मुलं समजू शकतो ना. त्यानंतर आता खरं तर मालतीला तिला सांगायचं असतं की एखाद्या आईला जर बाळ जन्माला घालता येत नसेल तर ती नक्कीच दत्तक हा ऑप्शन सिलेक्ट करू शकते ना, कारण कितीतरी मुलं ही अनाथ असतात, त्यांनासुद्धा आई हवी असते आणि आईला बाळ हवं असतं आणि त्याचसाठी हा ऑप्शन उत्तम आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की दत्तक घेतल्यामुळे आपलेसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता जानकीने मालतीसमोर हे सगळं बोलल्यामुळे मालतीलासुद्धा आता जाणीव झालेली असते की खरंच जे काही बोलते ते अगदीच बरोबर आहे जानकी. त्यामुळे आता त्यांनासुद्धा जानकीचं म्हणणं पटतं. तर इकडे ऐश्वर्याला या सगळ्याचा राग येतो आणि ऐश्वर्या आता तिकडेच म्हणजेच त्या गोडाऊनमध्ये जाऊन स्वतःला त्रास करून घेत असते. प्रत्येक वेळेला या जानकीचाच विजय कसा होतो हे तिला समजत नसतं आणि त्यामुळेच आता ती त्या गोडाऊनमध्ये असतानाच आता तिच्या हातात ना त्या काही वस्तू खाली पडतात आणि ज्या वेळेला ती आता बघते आणि त्याच्यामध्ये तिला एक डायरी सापडते, ती म्हणजे पार्वती पुरुषोत्तम रणदिवे यांची, म्हणजेच ऋषिकेशच्या आईची. मग आता यामध्ये काय काय असेल हे आपण जाणून घेणारच आहोत. मग आता ऐश्वर्या पुढे काय करेल हे पाहणं इंटरेस्टिंग असेल.